नमस्कार, राजधानी ठाणे न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. भारताच्या युवकाने रचला पुशअप्स मारण्याचा नवा विश्वविक्रम. सांगोला तालुक्यातील खिल्लारवाडी गावचे सुपुत्र संजय देवकते यांनी एका मिनिटात मोस्ट नकल पुशअपचा नवा जागतिक विश्वविक्रम नोंदवला आहे. त्यांनी एका मिनिटात एकशे एकवीस नकल पुशअप्स मारून एकशे अठरा नकल पुशअपचा पूर्वीचा विश्वविक्रम मोडला आणि नॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला. गेली पाच वर्ष संजय देवकते हे भारतीय नौसेनेमध्ये कार्यरत आहेत. धनगर प्रतिष्ठानकडून धनगररत्न पुरस्कार दोन हजार चोवीस या धनगररत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले.
माझे नाव संजय आनंदराव देवकते. मी राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील असून मी गेल्या पाच वर्षापासून भारतीय नौसेनेत कार्यरत आहे. आज मला हा अहिल्यादेवी पुरस्कार मिळ मिळाला आहे. हा मला विश आनंद आहे की हा माझ्या समाजातर्फे हा पुरस्कार मला भेटलेला आहे. मी एका मिनिटात एकशे एकवीस नकल पुशअप्स मारून जागतिक विश्वविक्रम केला, त्याबद्दल हा मला मला पुरस्कार भेटला आहे. आणि तसेच एकशे एकशे सदोतीस नकल पुशअप्स मारून वर्ल्ड वाईड बुकमध्येही माझे म्हणजे एंट्री झालेली आहे. आणि गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनेही माझं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केलं आहे, तेही आता लवकरच पब्लिश होईल एकशे सदोतीस नकल पुशअपचं. आणि सध्या झालेल्या महाराष्ट्र आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप जिंकून मी राष्ट्रीय आर्म रेसलिंग चॅम्पियनसाठी निवड झाली आहे. आणि आता राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप जिंकून देशाचे प्रेरणा असेल. धन्यवाद.
संजय देवकते हे खिलारवाडी गावचे आहेत, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांनी शिक्षण पूर्ण करून भारतीय नौसेनेमध्ये भरती झाले आणि स्पोर्टमध्ये करिअर करण्यासाठी त्यांनी तिथं प्रयत्न केला आणि आज नक्कल पुशअपमध्ये जागतिक रेकॉर्ड केलेला आहे. आणि सांगोला तालुका रहिवासी संघातर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि धनगर समाज प्रतिष्ठानतर्फे त्यांचा सत्कार केला, त्याबद्दलही आम्हाला आमच्या सांगोला परिवारातर्फे आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि ते डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख, सांगोला विधानसभा मतदारसंघ, ज्यांनी पंचावन्न वर्ष काम केलं त्या मतदारसंघातले आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासूनच चिकाटीचं आम्हाला मार्गदर्शन करत होते आणि सांगोला तालुक्याचं नाव खूप रोशन केलं आहे, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो.